शिवसेनेपासून वेगळे होऊन शिवसेना गट स्थापनेपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला जोरदार समर्थन करणाऱ्या चांदवड तालुक्यातील तालुका प्रमुख विकास भुजाडे यांचे पद अचानकपणे कोणालाही विश्वासास न घेता काढून घेतल्याने चांदवड तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटातील गटप्रमुख, गणप्रमुख, शाखा अध्यक्ष तसेच तालुक्यातील काही पदाधिकारी यांनी आज चांदवड मनमाड रोड येथील विकास भुजाडे यांच्या संपर्क कार्यालयात एकत्र येत चर्चा करून सामूहिक राजीनामे देत असल्याचे पत्र तयार करून नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांची मालेगाव येथे भेट घेत सामूहिक राजीनामे पत्र दिले. यावेळी सोबतच चांदवड शहराचे कार्यक्षम शहर प्रमुख मुकेश कोतवाल यांनी देखील राजीनामा दिला. ज्यांनी तालुक्यात शिवसेना शिंदे गट वाढवला त्यांनाच बाजूला सारण्याचे काम यावेळी होत असल्याचे ज्येष्ठ नेते निवृत्ती नाना घुले फौजी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
नाना, चांदवड तालुक्यामध्ये राजीनामा अस्त्र निघालंय शिवसेनेच्या गटाचं, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी चांदवड देवळा शेतकरी सेनेचा तालुका प्रमुख. गेल्या चोवीस मे दोन हजार तेवीस रोजी आम्ही सर्व माझ्यासमवेत दत्ता आबा असतील, विकासजी भुजाडे असतील, कोतवाल असतील, आम्ही सर्वांनी वर्षा बंगल्यावरती शिवसेनेत प्रवेश केला. माननीय मुख्यमंत्री तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री भुसे साहेब यांच्यासमवेत प्र- यांच्यासमोर प्रवेश केला. एक शेतकरी नेतृत्व म्हणून आम्ही प्रवेश केला. तिथून आल्यानंतर आम्ही आमचं तालुका अध्यक्षपद कोणाला द्यायचं हे सगळं नेमलं. तालुका अध्यक्षपदासाठी त्यावेळेस सर्वानुमते आम्ही निवड केली ती विकासजी भुजाडे यांची. विकासजी भुजाडे यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी एकदम तन मन धनाने ते कामाला लागले. इतकं काम केलं की प्रत्येक गावात जाऊन, गाव घरोघरी जाऊन त्यांनी तिथं पदाधिकारी नेमले, सर्व नेमणुका केल्या, गटाचे गणाचे सर्व पदं त्यांनी नेमणून नेमणुका करून नंतर शिवदूताची योजना आली, तर शिवदूत सर्व शिवदूत नेमले. त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी पक्ष बांधणीसाठी बरीच कामं आम्ही सदस्य नोंदणी सदस्य नोंदणी अभियान लावलं. सदस्य नोंदणी अभियान लावले. त्यानंतर आम्ही श- लाडकी बहीण योजना आली, तिचं पण का काम सुरू केलं. हे सर्व कामं करत असताना विकासजी भुजाडेंना एक कार्यालयाची आवश्यकता वाटली. त्यांनी चांदवडमध्ये अद्ययावत असं कार्यालय या ठिकाणी आपण तिथं बसलो आहे, हे कार्यालय त्यांनी स्वतः तयार केलं. म्हणजे थोडक्यात तन मन धनाने या माणसाने काम केलं. आणि त्याच्याबरोबर आमची सगळी टीम, <clears throat> जी सगळी टीम काम करत होती त्याच्यामध्ये सर्व पदाधिकारी जे आज उपस्थित आहे, आम्ही आज इथं जवळजवळ पासष्ट ते चौसष्ट लोक हजर आहोत. विकासजी भुजाडे सोडून यांना चौसष्ट लोक आहोत. सर्व पदाधिकाऱ्यांना जेव्हा परवाचा तो बॉम्बस्फोट झाला की अचानक तालुका अध्यक्ष पद पदमुक्त करण्यात आलं तीन दिवसापूर्वी, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं तुम्ही कुठं आहे, ते ते म्हणे आम्ही दिल्लीला काही कामानिमित्त आहे.
त्यांचं ते संस्थेचं काही काम असेल किंवा काय असेल तर ते त्यांच्या कामानिमित्त होते. हे सगळं समजल्यावर आम्ही विचार म्हटलं तुम्ही तुमचं काम आटोपून या. मग नंतर बाहेर जाऊन ते परवा आले. परवा सकाळी आल्यानंतर त्यांना विचारणा केली, तुम्हाला कोणी विचारलं का, तुम्हाला कोणी सांगितलं का? त्यांनी सांगितलं मला कुठलाही प्रकार फोन नाही, कोणाचाही माहिती नाही. मग आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्यात विचार केला, आपल्यापैकी कोणाला विचारलं का? आमच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना न विचारता न काही करता इतका कार्यशील असा तालुका प्रमुख, ज्याचं नाव तालुका प्रमुख या जिल्ह्यात असा तालुका प्रमुख नसेल असं आम्ही मानतो. म्हणून <clears throat> मी स्वतः काल सकाळी सर्वांना फोन केले. सर्व पदा पदाधिकारी इथं आल्यानंतर त्यांना विचारलं, बाबा तुमचं काय मत आहे? त्यांनी सर्वांनी सांगितलं आपण एक मताने निर्णय घेऊ, आपला तालुका प्रमुख बदलायचा, आपल्या पुढं कोणी ठराव मांडला नाही, प्रस्ताव मांडला नाही, कोणालाही पूर्व कल्पना दिली नाही. आम्ही सर्व प्रकारचे अन्याय सहन केले. आत्तापर्यंत जे बी सेनेचं जे काम आहे, सदस्य नोंदणी अभियान, सदस्य नोंदणी अभियान आम्ही आज टाकलं का उद्या ते कॅन्सल करायचं. त्यानंतर लाडकी बहीण योजना आज उद्या काम सुरू करायचं, ते कॅन्सल करायचं. सर्व प्रकारचे आमच्यावरती काही पदाधिकारी नेमले गेले. ते पदाधिकारी ह्या तालुक्यातले नाही, डोंबिवलीवरून प पदाधिकारी आमच्यासाठी नेमले गेले. जे तालुक्याचं खास पद आहे चांदवड देवळा संपर्क प्रमुख, ते पद बाहेरगावचे. हे सगळे आम्ही आप सगळे मान अपमान आम्ही सहन करून से संघटनेचं काम व्यवस्थित चालू केलं, चालू ठेवलं होतं आणि चालू होतं. परंतु जेव्हा आम्हाला असा कार्यशील तालुका अध्यक्ष कार्यमुक्त केला हे कळलं, म्हणून आज आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र येऊ त्याच्या निषेधार्थ आमच्या स्वतःच्या मनाने सर्वांचे सामूहिक राजीनामे देत आहोत. दि दिल्यानंतर इथून आम्ही डायरेक्ट मग तांबडे साहेबांना फोन केला. तांबडे साहेब आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुखांना फोन केला. ते म्हणे मी माझ्या मुलीकडे पुण्याला आहे, त्यामुळे माझं काही जमणार नाही, तुम्ही दोन दिवसात राजीनामे तुम्ही पालकमंत्र्यांकडे देऊ शकता. म्हणून आम्ही माननीय दादाजी भुसे साहेब यांच्या गावी गेलो मालेगावला. तिथं जाऊन त्यांच्याकडे आमचे राजीनामे उत्स्फूर्तपणे दिले आणि त्यांना सांगितलं की आमचा राजीनामा स्वीकारावा अशी विनंती केली. राजीनामे देण्याचं कारण एकच, एवढा कार्यशील तालुका प्रमुख असताना त्याला कोणालाही विश्वासात न घेता.
महाराष्ट्र. मी दत्तात्रय गांगुर्डे, मी तालुका उप उपप्रमुख म्हणून मी काम करत होतो. दोन दिवसापूर्वी अचानक मला बोलवण्यात आलं आणि मला चांदवड देवळा विधानसभा संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर त्यावेळेस मला समजलं का विकासजी भुजाडे जे आमचे तालुका प्रमुख होते त्यांची अचानक रदबदल करण्यात आलं, त्याच्याऐवजी दुसऱ्या कार्यकर्त्याला तालुका प्रमुखपदी नियुक्त करण्यात आलं. तर त्यावेळेस मी काही बोललो नाही. नंतर विकासजी भुजाडे बाहेरगावावरून तालुक्यात आल्यावर त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, तर त्यांनी सांगितलं मला या गोष्टीत काही कल्पना नाही, काय केलं कसं केलं कुठलंही कारण दिलं नाही. नंतर आम्ही काल निवृत्ती घुले नाना फौजी यांच्या नेतृत्वाखाली बैठक बोलवली सर्व कार्यकर्त्यांची आणि विचारविनिमय केला आणि कालच सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण सर्वांनी राजीनामे देऊन टाकायचे. जर कार्यशील तालुका प्रमुख असताना, सगळं काम व्यवस्थित चालू असताना वरिष्ठांनी अन्यायकारक निर्णय जो घेतला त्याच्या निषेधार्थ आम्ही काल राजीनामा देण्याचं ठरवलं. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब काल यांची भेट घेऊन सर्वांनी आम्ही राजीनामे त्यांच्याकडे सुपूर्द केले.
आपण शहर प्रमुख पदाचा शिवसेना शिंदे गट याचा राजीनामा दिलेला आहे, आपण का का दिला?
त्याचा राजीनामा द्यायचा विषय असा झाला की गेल्या दोन अडीच वर्षापासून शिंदे साहेबांनी जे बंड केलं शिवसेनेमध्ये, तर शिंदे साहेब ज्यावेळेस गुवाहाटी गेले, सुरत गेले, तर सुरतला जात असतानाच मी फेसबुक पोस्टद्वारे शिंदे साहेबांना समर्थन दिलं. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले शिंदे साहेब, तेव्हापासून मी शिवसेनेत सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. त्यानंतर आमचे मार्गदर्शक भुजडे साहेब, फौजी नाना असतील, दत्ता आबा असतील, यांनी प्रवेश केला, संघटना बांधली. आमचे तालुका प्रमुखांनी सुसज्ज असं कार्यालय केलं, संघटना बांधली, तळागाळात शिवसेना पोहोचवली. जवळजवळ तीन एक हजार, तीन साडेतीन हजार शिवदूतांची नोंदणी केली, बूथ प्रमुखांची नोंदणी केली. त्याच्यानंतर सभासद नोंदणीचं आमचं काम होणार होतं आणि अचानक ते काम त्यांना थांबवायला लावलं, ते काम थांबवायला लावलं. त्याच्यानंतर बऱ्याच असा निर्णय घेत असताना आम्हाला कधी विचारात घेतलं नाही आणि त्या संदर्भात शिंदे साहेब सॉरी त्या संदर्भात अचानक एक दिवस आम्हाला बाहेरून कळालं की तालुका प्रमुख नवीन नियुक्ती झालेली. तर आम्हाला बाहेरून कळालं, संघटनेत असताना आम्हाला ज्यावेळेस बाहेरून कळालं तर कुठंतरी आम्हाला वाईट वाटलं, बुवा विश्वासात नाही घेतलं आणि आमच्यावर कुठंतरी अन्याय झाला. आमच्या तालुका प्रमुख कार्यक्षम तालुका प्रमुख असताना त्यांनी प्रॉपर संघटना गावात तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम एकनिष्ठपणे बाहेर केलं आणि त्यांच्यावर असा अन्याय झाल्यामुळं आम्हाला ते काही सहन झालं नाही. आणि कुठेतरी आमचं एक मान सन्मान ठेवायला पाहिजे संघटनेत, कुठेतरी आम्हाला विचारायला पाहिजे का आमचं काय लागतंय काय नाही लागत आहे किंवा काही बरेच प्रश्न असतील, असं कोणत्या गोष्टीत कधी आम्हाला विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे मी रात्री काल माझा शिवसेनेचा शहर प्रमुख पदाचा राजीनामा आमच्या वरिष्ठांकडे सुपूर्द केला.
आम्ही आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही प्रवेश केला. माझ्यासोबत निवृत्ती घुले, फौजराणा, दत्ता आबा गांगुडे, मुकेश कोतवाल आणि संपूर्ण या माध्यमातून आम्ही चांदवड तालुक्यात शिवसेनेचं काम जोमाने सुरू केलं. त्यासाठी आम्ही शहरामध्ये सुसज्ज असं कार्यालय उभं केलं आणि तालुक्यामधील नवीन पदाधिकारी जोडले, शिवदूत असेल, बूथप्रमुख असेल आणि सर्वच शाखा प्रमुख इथपर्यंत आम्ही सर्व शेतकरी बांधव यांनाही आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून ज्या योजना असतील त्या पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि दोन तीन दिवसापूर्वी मी काही कामानिमित्त बाहेर गावी असताना अचानक मला माझ्या तालुका प्रमुख पदावरती दुसऱ्या एका कार्यकर्त्याची तालुका म्हणून तालुका प्रमुख म्हणून निवड केली. त्या निषेधार्थ सर्व पदाधिकारी हे नाराज झाले. कुठल्याही प्रकारच्या विश्वासात न घेता वरिष्ठांनी हा निर्णय घेतल्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत सामूहिक राजीनामे आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्याकडे सुपूर्द केले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांदवड तालुक्यात शिवसेना शिंदे गट वाढीसाठी अत्यंत मोलाची कामगिरी करणाऱ्या सच्च्या शिवसैनिकाला अशा पद्धतीने बेदखल करण्यात आल्याने तालुक्यातील शिवसेनेचे शिंदे गटातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजगी असून सर्वांनीच राजीनामा अस्त्र उगारल्याने तालुक्यात पक्षाची मोठी पडझड झाल्याचे बघावयास मिळत आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.